Colaba ते सिप्झ मार्गिकेचे लोकार्पण आज पाच ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या मेट्रोच्या पहिल्या टप्प्यातील आरे ते BKC ही वाहतूक सहा ऑक्टोबर म्हणजेच उद्यापासून सुरू करण्याचे नियोजन आहे. त्यानुसार या पहिल्या टप्प्यातील आरे ते BKC ह्या प्रवाशांसाठी पन्नास रुपये हे तिकीट दर आकारले जाईल. या मार्गातील सर्वात कमी तिकीट हे दहा रुपये असणार आहे. Mumbai Metro रेल कॉर्पोरेशनकडून तेहतीस पूर्णांक पाच किलोमीटर लांबीची मेट्रो मार्गिका उभारली जात असून त्यावर एकूण सत्तावीस स्थानके असतील. या मेट्रो मार्गिकेच्या पहिल्या टप्प्यातील आरे ते BKC हा मार्ग सत्तावीस स्थानकांचा असणार आहे आणि हा मार्ग बारा पूर्णांक दोन किलोमीटर लांबीचा आहे. कुठे किती भाडे? आरे जे विलार ते मरोळ नाक्यापर्यंतचे अंतरासाठी वीस रुपये प्रवाशांना द्यायचे आहेत. तसंच आरे जे विलार स्थानकापासून विमानतळ टी वन टर्मिनल्सपर्यंत तीस रुपये आणि वांद्रे कॉलनी स्थानकापर्यंतचे चाळीस रुपये. कधी सुटणार गाडी? मेट्रो तीन मार्गिकेवरून पहिली गाडी ही सकाळी साडेसहा वाजता सुटेल. तसंच शेवटची गाडी ही प्रवाशांसाठी साडेदहा वाजता सुटेल. पहिल्या टप्प्यात कोणकोणती स्थानके असतील? SEEPZ, M I D C Andheri, Marol Naka, C S M I T two, Sahar road, C S M I T T one, Santacruz, Vandre colony, B K C. कसे असतील तिकीट दर यावर आपण एक नजर टाकूया. सिप्स दहा रुपये, M I D C Andheri वीस रुपये, मरोळ नाका वीस रुपये, C S M I T two तीस रुपये, सहार रोड तीस रुपये, C S M I T one तीस रुपये, सांताक्रूज चाळीस रुपये, वांद्रे कॉलनी चाळीस रुपये आणि BKC पन्नास रुपये. Bureau report, news state Maharashtra.